उपवास स्पेशल दोन प्रकारच्या चटण्या, शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी कशा बनवायच्या चला बघूयात. नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्र विशेष भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आता नवरात्र म्हटलं की खूप जणांचे उपवास असतात आणि उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी नंबर मारून जाते, कारण उपवास म्हटलं की सगळ्यात आधी सगळ्यांना आवडते, आठवते ती म्हणजे साबुदाणा खिचडी. तर आता ही साबुदाणा खिचडी जी आहे ना ती मैत्रिणींनो तुमच्यासाठी खास मस्त मऊ मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी कशी बनवायची यावर एक वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रेम दिलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून आभार. तर आता हा व्हिडिओ जर कुणाला बघायचा असेल किंवा कुणाचा बघायचा राहून गेला असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण उपवासाच्या दोन प्रकारच्या चटण्या बनवतोय, एक म्हणजे शेंगदाण्याची चटणी आणि दुसरी म्हणजे खोबऱ्याची चटणी. आता ह्या चटण्या बनवायला खूप सोप्या आहेत पण चवीला ना अतिशय अप्रतिम अशा लागतात. तर आता ह्या चटण्या तुम्ही उपवासाची इडली, साबुदाण्याचे थालीपीठ, साबुदाणा वडे यासोबत खाऊ शकता, अतिशय अप्रतिम अशा लागतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण बनवतोय शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये घालूयात एक वाटी भाजलेले शेंगदाणे आणि दोन हिरव्या मिरच्या घालूयात. आता हे शेंगदाणे आणि मिरची मिक्सरला बारीक करून घेऊयात. शेंगदाणे आणि मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार साखर घालूयात आणि चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दही घालूयात. दही घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. दही घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकाल इथं आपली शेंगदाण्याची चटणी बनवून तयार आहे. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकाल एकदम परफेक्ट अशी शेंगदाण्याची चटणी बनवून आपली इथं तयार आहे.
तर इथं तयार झाली शेंगदाण्याची चटणी. आता आपण बनवतोय खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये घालूयात एक वाटी ओल्या नारळाचे काप, सोबतच घालूयात एक हिरवी मिरची, दोन चमचे दही, चवीपुरतं मीठ. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचे. तर आता पाणी घातल्यानंतर पुन्हा हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर खोबऱ्याची चटणी इथं तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकाल मस्त अशी आपली खोबऱ्याची चटणी बनवून इथं तयार आहे, परफेक्ट झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण अशा प्रकारे दोन प्रकारच्या उपवासाच्या चटण्या बनवल्या. आता तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीनं या उपवासाच्या चटण्या नक्की बनवा आणि बनवल्यानंतर त्या कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.